दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी अशी कोणतीही चर्चा राष्ट्रवादीत झाली नसल्याची माहिती आमदार सुनील शेळकेंनी दिली आहे. तसंच sharad pawar आणि ajit pawar एकत्र येत असेल तर आम्हाला आनंदच असंही सुनील शेळकेंनी म्हटलंय. मात्र महायुती म्हणून विधानसभा लढलो त्यामुळे मित्रपक्षांनाही विश्वासात घेऊन दोन्ही राष्ट्रवादीबाबतचा निर्णय घ्यावा लागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आमचे सहकारी उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, डॉक्टर आपल्याला मार्गदर्शन करून पुढील कार्यक्रमाला गेलेले माननीय माननीय शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, sharad pawar साहेब, आमचे सहकारी उपमुख्यमंत्री
तर आपण पाहतोय यावेळी राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळकेंनी प्रतिक्रिया दिली. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असेल तर आम्हाला आनंदच होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
करून पुढील कार्यक्रमाला गेलेले माननीय गडकरी साहेब, माननीय शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो,
आज तरी आदरणीय अजितदादा किंवा तटकरे साहेब असतील, प्रफुल्ल असतील, यांनी कुठल्याही प्रकारची अशी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येईल अशी कुठली चर्चा केलेली नाही.
आदरणीय sharad pawar साहेब, आमचे सहकारी उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार.
दोघं जर एकत्र आले तर एक राष्ट्रवादीचे आमदार म्हणून तुमच्या काय भावना असतील?
नाही बघा, शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि दादा असतील, पवार साहेब असतील, हा परिवार, या परिवार जर एकत्रित असेल तर तो नक्कीच आम्हाला सर्वांना आनंद आहे. परंतु पक्ष म्हणून एकत्रित असताना आम्ही महायुती म्हणून लढलो आणि आदरणीय पवार साहेबांसोबत जे कोणी इतर सहकारी होते ते महाविकास आघाडी म्हणून लढलेले आहेत. उद्या महायुतीतल्या सुद्धा आमच्या नेत्यांना ते संमती असली पाहिजे.
Zee चोवीस तास.